रनमोचन इथल्या जिल्हा परिषद उच्च प्राथमिक शाळेत शहीद बालक स्मृतिदिन सोहळा संपन्न झालाय. शहीद झालेल्या चारही बालकांना मौन श्रद्धांजली यावेळी वाहण्यात आली आहे. बरड किन्हीतून शालेय बाल क्रीडा स्पर्धेतून विजयश्री प्राप्त करून रनमोचन जिल्हा परिषद उच्च प्राथमिक शाळेचे विद्यार्थी ट्रॅक्टरनं गावाकडे परतत असताना सायंकाळी साडेसहाच्या सुमारास Bramhapuri आरमोरी रोडवरल्या रुईजवळ विरुद्ध दिशेनं येणाऱ्या मिनीडोरनं शालेय विद्यार्थी बसून असलेल्या ट्रॅक्टरला धडक दिल्यानं रनमोचन इथल्या जिल्हा परिषद उच्च प्राथमिक शाळेतल्या विद्यार्थ्यांचा अपघात घडला होता. या चारही बालकांचा घटनास्थळी मृत्यू झाला. एकाच दिवशी या चारही बालकांवर अंत्यसंस्कार देखील करण्यात आले होते. तेव्हापासूनच हा दिवस Bramhapuri पंचायत समितीतल्या गांगलवाडी बीट तसंच बेटाळा केंद्रांतर्गत येणाऱ्या जवळपास सर्व शाळेत काळा दिवस म्हणून पाळला जातो. या कार्यक्रमाच्या प्रसंगी अध्यक्षस्थानी शाळा व्यवस्थापन समितीचे अध्यक्ष योगेश पिलारे, सरपंच निलिमा राऊत, पोलीस पाटील अस्मिता पिलारे, उपसरपंच सदाशिव ठाकरे, तंटामुक्त समितीचे अध्यक्ष दादाजी पिलारे, ग्रामपंचायत सदस्य संजय प्रधान, कोमल मेश्राम, मंदा सहारे, पत्रकार विनोद दोनाडकर, शाळा व्यवस्थापन समितीचे उपाध्यक्ष अनु अलमस्त, सदस्य रेशम शेंभरकर, नवलाजी राऊत, वामन ठाकरे, अंगणवाडी कार्यकर्त्या लक्ष्मी दोनाडकर, शाळेचे मुख्याध्यापक संजय झुरमुरे, सहाय्यक शिक्षक कृष्णा किरमिरे तथा समस्त ग्रामवासियांची उपस्थिती होती. Vinod Donadkar, Star Maharashtra news, Bramhapuri. नवनवीन घडामोडी पाहण्यासाठी स्टार महाराष्ट्र न्यूजला सबस्क्राईब करा आणि ताज्या बातम्यांचे अपडेट मिळवण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करा आणि परिपूर्ण बातमीबरोबर रहा इतरांपेक्षा एक पाऊल पुढे.